jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. धांदरफळ खुर्द येथे डीजेच्या वाहनाखाली चिरडून जखमी झालेल्या तरुणाचा मुंबईतील के ई एम रुग्णालयात उपचार सुरू असताना पहाटे मृत्यू झालाय. अभिजित उर्फ गणेश संतोष ठोंबरे असं या तरुणाचं नाव आहे. किसन रंगनाथ खडताळ यांच्या मुलाच्या हळदीच्या दिवशी पाठवणी मिरवणुकीत डीजेचे वाहन घुसल्याने त्याखाली चिरडून बाळासाहेब हरिभाऊ खताळ व भास्कर रघु खताळ यांचा जागीच मृत्यू झाला. सहा जण जखमी झाले होते. त्यापैकी अभिजित उर्फ गणेश संतोष ठोंबरे हा गंभीर जखमी झाला होता. पारनेर तालुक्यातील बाभुळवाडे येथील शिवतेज सोशल फाउंडेशन व शिवतेज महिला महालक्ष्मी उद्योग प्रकल्प यांच्या वतीने पारनेर तालुक्यातील महिलांसाठी मकर संक्रांती निमित्ताने हळदी कुंकू व वाण वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. फक्त सुवासिनी महिलाच नाही तर विधवा महिलांनाही या कार्यक्रमाला आमंत्रित केलं होतं. उपस्थित महिलांना हळदी कुंकू व संक्रांतीचे वाण देऊन सन्मानित करण्यात आलंय.
त्या कार्यक्रमात सर्व महिला आपण एकत्र येऊन त्या महिलांचा आज हळदी कुंकू झालाय. मला वाटतं का सर्व महिला या आपल्या समान असल्या पाहिजे किंवा महिलांचा महिलांनी सन्मान केला पाहिजे, कारण की महिलाच महिलांचा सन्मान करू शकते, तेव्हाच महिला पुढे जाऊ शकते.
कार्यक्रम खूप छान झाला, सगळ्या महिला एकत्र आल्या आणि छान वाटलं.
की आपण पाहतो की सुहासिन महिलांनाच हा मान काही गावांमध्ये दिला जातो किंवा शहरी भागांमध्ये दिला जातो, पण तो तसा न होता की विधवा महिला आहेत किंवा लहान मुली आहेत, लहान मुलींनाही तो मान मिळाला जातो. विधवांना त्यापासून ला-, वंचित केलं जातं की त्यांना हळदी कुंकवाचा मान दिला जात नाही. पण शिवतेजने या कार्यक्रमानिमित्त तो प्रकल्प की विधवांनाही हा मान देण्यात आलेला आहे.
शेवगाव तालुक्यातील कार्यालयासमोर तालुक्यातील भातकुडगाव येथील रहिवासी यशवंत फटांगरे हे उपोषणाला बसले आहेत. दोन हजार एकवीसला रस्ता केसचा निकाल लागूनही रस्ता खुला होत नसल्यामुळे सदरी शेतकरी हे उपोषणाला बसले आहेत. सदर तहसील यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गट नंबर सातशे त्रेचाळीस मध्ये रस्ता केसचा निकाल माझ्या बाजूने लागूनही आणखीन रस्ता खुला करून देण्यात आलेला नाही. अनेक वेळा प्रांत व तहसील कार्यालय यांच्याकडे पत्रव्यवहार करूनही रस्ता खुला होत नसल्यामुळे उपोषणाला बसले असल्याचे यशवंत दगडू फटांगरे यांनी सांगितलं आहे. बावीस जानेवारीला अयोध्या येथे राम मंदिरात रामलल्ला मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने कोपरगाव शहरातील मध्यवर्ती असलेल्या तहसील कार्यालय शेजारील मैदानात शुक्रवारपासून सुरू झालेल्या श्रीरामचरित्र चिंतन कथेला सुरुवात झाली आहे.
देशातला पहिला सहकारी साखर कारखाना विखे पाटील कुटुंबियांनी सुरू केला आहे. त्या माध्यमातून सहकार चळवळ उभी राहिली आहे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांपर्यंत शासनाच्या योजना घेऊन जाण्याचे काम झाले आहे. आमची साखर सर्वांना गोड लागत आहे असे नाही, ज्यांना कडू लागत असेल त्यांनी साखर घेऊ नये. गेल्या पन्नास वर्षांपासून विखे कुटुंबीय सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी काम करत आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये खासदारकीच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या विविध योजना यशस्वीपणे मार्गी लावल्या आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वारकरी संप्रदायाचे भूषण वैराग्यमूर्ती, त्यागमूर्ती, ज्ञानमूर्ती, वेदशास्त्र व पुराणासह संत साहित्याचे गाढे अभ्यासक हरिभक्त पारायण डॉक्टर नारायण महाराज जाधव यांना राज्य शासनाच्या ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. संत साहित्य संदर्भात लेखन किंवा संतांचा अभिप्रेत असलेले मानवतावादी कार्य केल्याबद्दल राज्य शासनाने हा पुरस्कार जाहीर केला असून राज्यपालांच्या आदेशानुसार राज्य शासनाचे उपसचिव नंदा राऊत यांनी ही घोषणा केली आहे. दरम्यान डॉक्टर जाधव यांना हा पुरस्कार जाहीर होताच श्री क्षेत्र आळंदीसह संपूर्ण राज्यभरात त्यांच्या अनुयायांनी आनंद उत्सव साजरा केला आहे. नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथील एका ट्रक चालकाने भेंडी येथील झाडाला दोरी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सदर आत्महत्येबाबत मयताच्या मुलाने संशय व्यक्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथील ट्रक चालक भाऊसाहेब विश्वनाथ थोरात यांचा मृतदेह भेंडा येथील ज्ञानेश्वर साखर कारखाना कामगार वसतीतील झाडाला गळफास घेतल्याच्या अवस्थेत सापडलाय. श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर कारागृहात बंदिवान अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केले होते. शिबिराचे आयोजन धर्मदाय उपायुक्त ज्योती पाटील यांच्या सहकार्याने व प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या वतीने केले होते. कारागृहाचे अधीक्षक प्रदीप जगताप यांनी सर्वांचे स्वागत केले. शिबिरात नाक, कान, घसा विकार, मधुमेह, उच्च रक्तदाब, त्वचा विकार, दंतविकार यांबाबत आरोग्य तपासणी केली आहे. महिलांना दहा ते पंधरा लाख रुपयांचे आमिष दाखवून तब्बल पाच कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या एकाच कुटुंबातील चौघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत. या प्रकरणी मुस्ताक बेनिमिया शेख यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सध्या केंद्र व राज्यात महायुतीकडून जनतेला विविध प्रकारचे आमिष दाखवून दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत असले तरी जनतेचा आता याचा भूलभुलैयांचा प्रकार लक्षात आला असून येणाऱ्या लोकसभेत महाविकास आघाडीला शिर्डी नगरसह चाळीस पेक्षा जास्त जागा निश्चित मिळणार असून राज्यात शिर्डीसह बावीस ते तेवीस जागा काँग्रेस पक्ष लढविणार, तर शिर्डी लोकसभा अंतर्गत काँग्रेस पक्षाचे मोठे संघटन असलेल्या या जागेकरिता दावा करत पक्ष आग्रही राहणार, तर हायकमांडने संधी दिल्यास शिर्डीतून निवडणूक लढू अशी माहिती काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी तथा प्रवक्ता डॉक्टर राजू वाघमारे यांनी दिलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.